नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अतिशय सोप्या शब्दात एक अशी योजना समजावून सांगणार आहे जी खास महिलांसाठी आहे. ही योजना अशी आहे की पैसे सुरक्षित राहतात, विमा संरक्षण मिळतं आणि काही वर्षांनी पैसे हातातही मिळतात. या योजनेचं नाव आहे LIC Bima Lakshmi योजना. बीमा लक्ष्मी म्हणजे काय ते बघूया. सर्वात आधी हे समजून घेऊया की बीमा लक्ष्मी ही LICची मनी बँक विमा योजना आहे. मनी बँक म्हणजे काय? आपण पैसे भरतो, काही वर्षांनी थोडे थोडे पैसे आपल्याला परत मिळतात आणि शेवटी मोठी रक्कम पुन्हा मिळते. म्हणजेच ही योजना फक्त विमा नाही, तर ती बचत प्लस विमा दोन्ही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही योजना जोखीममुक्त आहे. शेअर मार्केटशी काहीही संबंध नाही या योजनेचा. तर कोणती महिला ही योजना घेऊ शकते ते बघू. ही योजना महिलेचं वय 18 ते 50 वर्ष असणे गरजेचं आहे. कोणतीही भारतीय महिला ही योजना घेऊ शकते आणि लहान मुलीच्या नावाने पालकसुद्धा ही पॉलिसी घेऊ शकतात. पॉलिसी एकूण 25 वर्षाची असते. प्रीमियम म्हणजे हप्ता, तो तुम्ही 7 वर्ष ते 15 वर्ष भरू शकता. तर प्रीमियम म्हणजे काय ते समजून घेऊया. दर महा किंवा दरवर्षी भरायची रक्कम म्हणजे प्रीमियम. जसं आपण मोबाईल रिचार्ज करतो तिथं जसं तिथे पैसे भरायचे असतात, पण तसेच हे इथे पण पैसे भरावे लागतात, पण हे पैसे तुमच्या भविष्यासाठी असतात. या योजनेचे फायदे समजून घेऊया. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग, नंबर 1 आहे 7% बोनस, म्हणजेच दरवर्षी विम्याच्या रकमेवर बोनस मिळतो, म्हणजेच पैसे हळूहळू वाढतात. नंबर 2 आहे दर 2 किंवा 4 वर्षांनी पैसे हातात मिळतात, याला म्हणतात सर्वायवल बेनिफिट, म्हणजेच गरज पडली तर मध्येच पैसे मिळतात. नंबर 3 आहे 3 वर्षानंतर कर्ज, जर अचानक पैशाची गरज पडली तर पॉलिसीवर कर्ज मिळू शकतं. नंबर 4 आहे कर सवलत. सेक्शन 80 अंतर्गत प्रीमियमवर कर सूट, मॅच्युरिटीवर पूर्ण पैसे टॅक्स फ्री मिळतात. तर आता उदाहरण घेऊन समजून घ्या मित्रांनो. समजा महिलेचं वय 40 वर्ष आहे, तर प्रीमियम भरायचा कालावधी 15 वर्ष असतो. दर महिन्याला सुमारे ₹4,450 आणि वर्षाला ₹53,400 असे 15 वर्षे एकूण भरलेले पैसे सुमारे 8 लाख रुपये होतात. तर वर्षांनी किती पैसे मिळतात? तर 25 वर्षांनी तुम्हाला दर 2 वर्षांनी मिळणारे पैसे एकूण सुमारे 2.70 लाख रुपये असतात. शेवटी म्हणजेच 25 वर्षानंतर सुमारे तुम्हाला 13 लाख रुपये आणि एकूण मिळकत म्हणजे सगळी मिळकत तुम्हाला 16 लाख रुपये हे तुम्हाला मिळतात. म्हणजे 8 लाख रुपये जवळपास तुम्हाला दुप्पट पैसे सुरक्षितपणे मिळतात. शेवटचा सल्ला मित्रांनो, जर तुम्ही महिलासाठी सुरक्षित योजना शोधत असाल तर भविष्याची चिंता करत असाल तर जोखीम नको असेल तर LIC Bima Lakshmi योजना एक चांगला पर्याय ठरू शकते. पॉलिसी घेण्याआधी जवळच्या LIC एजंटशी नक्की चर्चा करा. ही अशी माहिती उपयुक्त वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.